नमस्कार. GCC TBC MS Word important questions. जीमेलमध्ये जेव्हा आपण कोणत्याही प्रकारची फाईल अटॅच करण्यासाठी कोणत्या प्रकारचं साईन असतं? Option A, A star appears, option B, U pin symbol, option C, a smiley appears, option D, यापैकी काही नाही. आणि उत्तर आहे ऑप्शन बी. जीमेलमध्ये डिलीट केलेला मेसेज आपण कसा परत मिळवतो? Option A, spam, option B, inbox, option C, sent mail आणि ऑप्शन डी, ट्रॅश. याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी. ईमेलमध्ये जेव्हा आपण पासवर्ड टाईप करतो तो स्पेस या प्रकारात दिसतो. Option A, star, option B, black dots, option C, underline, option D, bold. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी. इन जीमेलमध्ये कोणता ऑप्शन असा आहे की जो रिसिव्ड मेसेज दर्शवतो? Option A, inbox, option B, spam, option C, trash आणि ऑप्शन डी, स्टार्ड. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए. इंटरनेटची सुरुवात कोणी केली? Option A, Yahoo, option B, Google, option C, ARPANET, option D, NSF net. ह्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी. MS वर्डमध्ये डॉक्युमेंटचं नाव स्पेस वर डिस्प्ले होतं. Option A, status bar, option B, formula bar, option C, scroll bar आणि ऑप्शन डी, टायटल बार. याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी. MS word 2019मध्ये professionally design केलेल्या डॉक्युमेंट्सचे रेडीमेड फॉर्मॅट्स दिले आहेत, त्यांना स्पेस म्हणतात. Option A, files, option B, chart, option C, templates, option D, graphs. याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी. MS वर्डमध्ये हेडर आणि फुटर अप्लाय करण्यासाठी स्पेस या टॅबचा वापर केला जातो. Option A, home, option B, view, option C, insert आणि ऑप्शन डी, पेज लेआउट. याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी. MS वर्डमध्ये शब्द इटॅलिक करण्यास स्पेस की वापरतात. Option A, control A, option B, control Z, option C, control Y आणि ऑप्शन डी, कंट्रोल I. ह्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी. MS वर्डमध्ये new document open करण्यास स्पेस टॅब वापरतात. Option A, edit, option B, view, option C, file, option D, format. याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी. MS Excel 2019मध्ये area chart हा एक चार्टचा प्रकार आहे. ऑप्शन ए बरोबर आणि ऑप्शन बी चूक. याचं उत्तर आहे ऑप्शन ए.
MS Excel 2019मध्ये bar chart करता येतो. ऑप्शन ए बरोबर आणि ऑप्शन बी चूक. याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए. MS Excel 2019मध्ये bubble chart हा एक चार्टचा प्रकार आहे. ऑप्शन ए बरोबर आणि ऑप्शन बी चूक. याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए. MS Excel 2019मध्ये donut chart हा प्रकारचा चार्ट बनवता येतो. ऑप्शन ए बरोबर आणि ऑप्शन बी चूक. याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए. MS Excel 2019मध्ये reader chart हा एक प्रकारचा चार्ट आहे. ऑप्शन ए बरोबर आणि ऑप्शन बी चूक. याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए. प्रेझेंटेशनमध्ये स्पीकर नोट टाकता येते. ऑप्शन ए बरोबर, ऑप्शन बी चूक. याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए. पॉवर पॉइंटमध्ये नोट पेज व्ह्यू हे स्पेससाठी वापरलं जातं. Option A footnote, option B speech note, option C any note with slide आणि ऑप्शन डी यापैकी सर्व. याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी. फॉर्मॅट टॅबमधील कोणत्या ऑप्शन्समध्ये ऑब्जेक्ट रोटेट करता येतात? Option A rotate, option B auto shapes, option C oval, option D chart. याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए. स्लाइडमध्ये टेक्स्ट होल्ड करण्यासाठी स्पेस ऑब्जेक्ट वापरतात. Option A place holder, option B auto layout, option C object holder आणि ऑप्शन डी टेक्स्ट होल्डर. याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए. क्विक ॲक्सेस टूलबारवर कोणते बटन्स प्रेझेंट असतात? Option A save, option B undo, option C redo आणि ऑप्शन डी यापैकी सर्व. याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी. URL हा इंटरनेटवरील लोकेशन ॲड्रेस आहे. ऑप्शन ए बरोबर आणि ऑप्शन बी चूक. याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए. रोममधील सर्व माहिती आपण बदलू शकतो. ऑप्शन ए बरोबर आणि ऑप्शन बी चूक. याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी. फॉरवर्ड करण्यासाठी आपण ईमेल एडिट करू शकतो. ऑप्शन ए बरोबर, ऑप्शन बी चूक. याचं उत्तर आहे ऑप्शन ए. विंडोज 10मध्ये शटडाऊनचं बटन स्पेसच्या पॉपअप मेनूमध्ये असतं. Option A start button, option B recycle bin, option C computer, option D documents. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए. विंडोज 7मध्ये वॉलपेपर स्पेस या कमांडद्वारे बदलता येतात. Option A edit, option B personalised, option C change आणि ऑप्शन डी मूव्ह. याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी. असाच पुढचा सेट आपण घेऊन पुन्हा भेटू.